मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात महसूल विभागाचा महत्त्वाचा अपडेट समोर आलेला आहे. अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तलाठी भरती परीक्षेत काही परीक्षार्थींना दोनशेपैकी दोनशेपेक्षा जास्त गुण मिळाले आणि संभ्रम निर्माण झाला. यावर स्पष्टीकरण आले की अन्याय होऊ नये म्हणून ही पद्धत अवलंबली, परंतु गुणांच्या सामान्यीकरणापेक्षा प्रश्नांच्या काठिण्यतेचे सामान्यीकरण केले असते तर हा गोंधळ उडाला नसता. तसेही गुणांचे सामान्यीकरण हे अतार्किक आहे, कारण हे एकूण परीक्षा शिफ्ट, एकूण परीक्षार्थी, अधिकतम गुण, निम्नतम गुण, मिळालेले गुण यावरून काढले जाते. परंतु परीक्षेची पूर्वतयारी असलेले व पूर्वतयारी नसलेले परीक्षार्थी हे सुद्धा काठिण्य पातळी ठरविण्यासाठी अधिक महत्त्वाचे आहे. पूर्वतयारी नसलेल्यांना सोपी परीक्षासुद्धा कठीण जाणार, म्हणून काय काठिण्य पातळी जास्त आहे असे म्हणायचे. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांच्या काठिण्यतेचे सामान्यीकरण केले तर मात्र काठिण्य पातळी सारखी होईल. प्रत्येक शिफ्टचे पर्सेंटेज काढायचे असेल तर प्रत्येक प्रश्नपत्रिका सामान्य काठिण्य पातळीची असावी, म्हणून सामान्यीकरण पद्धत हुशार परीक्षार्थीसाठी अन्यायकारक आहे. अशा प्रकारच्या माहिती प्राध्यापक भास्कर सोनवणे सर यांनी लोकमतशी बोलताना दिली. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हा न्यूज कटिंगला शेअर करून revenue department government of Maharashtra यांनी सामान्यीकरण हुशार मुलांवर अन्याय अशा प्रकारचा ट्विट केला आहे.